तर हा बघा, हा असा पसारा झालेला आहे. म्हणजे आता हे वरती जाळी वगैरे सगळं काढून झालेलं आहे ऑलरेडी. प्रसाद आणि बाबांनी हे सगळं साफ करून ठेवलेलं आहे आणि ह्याच्यावरती सगळे धूळ वगैरे बसली होती. तर आता मी घर साफ करायला सुरुवात केली आहे. तर बाबा पण आले आणि बाबा वो मैं घास लूंगी वो. हां, तर आता बाबा हे घासून देतील मला आणि ते मी घासेल. हाँ, आप ये घास लो, मैं वो घासती हूँ. तर आता ही भांडी मी घासणार आहे, मांडी मांडणीवरची, आणि फक्त खाली बाबांना दिलं मी घास. हे पण सगळं साफ करायचं आहे, त्याचंच करायचं सगळं. बाबांनी दुपारचं जेवण वगैरे सगळं बनवून ठेवलं. बाबांना डबा द्यायचा असतो दुपारी. तर हे बघा, हे सगळं असं जाळे बिळे लागले, ते सगळं साफ करायचं. हे एक्स्ट्रा राहिलेले आहेत, त्याच्यामध्ये झाडं लावायची आहेत. ते झाडं हे तर सुकून गेलं पूर्ण, ते पण सुकलं. माझा हात नाही पुरत तिथपर्यंत, प्रसादचा जातो हात माहिती का. हे मी आता तात्पुरतं सगळं असं साफ केलं. हे ते सगळं चेंज करायचं आहे, पडदे पण चेंज करायचे आहेत. आणि थोडीशी तर गाईज, आता हे सगळं साफ करायला सुरुवात केली आहे मी. आता वाजले आहेत पावणे चार आणि आता जस्ट सुरुवात करते मी सगळं. तर आता हे सगळं साफसफाई म्हणजे वरती जाळ्या वगैरे सगळं काढून झालेलं आहे, म्हणजे साफ करायचं आहे. आणि माझी तब्येत फुल डाऊन आहे, करत नाही. आणि डॉक्टरकडे जाऊन आले मी. सकाळी उठले, फ्रेश झाले, नाश्ता केला आणि आधी मी <coughs> डॉक्टरकडे जाऊन आले, गोळ्या घेतल्या. आता दुपारचं जेवण केलंय, आत्ताच्या गोळ्या बाकी आहेत, त्या गोळ्या घेते.
आणि पटापट कामाला लागते, कारण आज मला पूर्ण किचन पूर्ण साफ करायचं, काहीच ठेवायचं नाही आहे. मग मी उद्या हॉल करणार आहे आणि परवा माझ्या मैत्रिणीचं केळवण आहे घरी, तर ते करणार आहे. आणि मग बघू आता कसं उद्या सकाळी जरा ते टेबलचं मी तुम्हाला सांगितलं आहे, मी टेबल नाही घेणार आहे, पण काहीतरी असं घेणार आहे, मग त्याच्यावरती गण बाप्पा बसवणार आहेत. आणि बाकीचं थोडंफार सामान बाकी आहे फेविकॉल म्हणजे डेकोरेशनसाठी. तर आता चालू, आता मी शोवरून आली, बॅग वगैरे सगळं बघा खालीच आहे अशी. इथे वरती पण बॅग आहे, तर मी ते टाकणार आहे. सो let's go, कामाला सुरुवात करूया पटापट पटापट. आणि खूप काम आहे, काही गडबड होणार आहे, त्याच्यामुळे जसं जमेल तसं मी शूट करेन आणि तुम्हाला तुमच्यापर्यंत ते पोहोचवेन. सो व्लॉग कंटिन्यू बघा, अजिबात स्किप करू नका. आणि चॅनलवरती नवीन असेल तर पहिले सबस्क्राईब करा. सो गाईज बघा, हा माझा अवतार आणि बऱ्यापैकी भांडी घासून झालेले आहेत, म्हणजे हे जेवढं झालेलं आहे. आता ह्याच्यावरती भांडी घासून झालेले आहेत, फक्त आता त्या जाळ्या वगैरे त्या साफ करायच्यात. अजून आता हे डबे वगैरे मी करते आहे. तर आता मस्त असा चहा ठेवलाय, मी चहा पिते कारण मला औषध खायचं. आणि गाईज मला चहासोबत असे मस्त कडक पाव खायला खूप आवडतात. कोणाला कोणाला आवडतात कमेंट करा. सो मला तरी खूप आवडतात आणि मी याला मस्त मस्का लावून आता खाणार आहे. तर मी भांडी घासत होते तोपर्यंत मम्माने हे माझ्यासाठी कडक पाव मागवले आहेत. तर मी आता चहा आणि कडक पाव खाते आणि बाकीच्या कामाला सुरुवात करते. तर मला आता गोळ्या खायच्या, त्याच्यामुळे मी थोडा ब्रेक घेते आणि <coughs> नाश्ता करते आणि मग लगेच कामाला सुरुवात करते. सो आत्ता सगळी भांडी घासून झाली आहेत, म्हणजे आता फक्त हे डबे वगैरे राहिलेत, ते पण मी आता घासून घेणार आहे. तर बघा हा असा पसारा केलाय मी. नानी आले आहेत, नानीच घेऊन आली आहे माझ्यासाठी कडक पाव.
मी घेऊन आली.
मी सांगितले बघ हाय, मी सांगितले आणि नानी घेऊन आली.
मला लय चिंता ना तिची, लय चिंता माझी पो सुनबाई.
तर मम्माने ऑर्डर केली नानीला, नानी घेऊन आले असं झालं.
माझी सुनबाई लय ना बारीक झाली ना, म्हणून सासूबाईने ऑर्डर केली, मी जाऊ घेऊन घेऊन आली पाव.
कडक पाव. <laughs> मी बारीक झाल्यामुळे सगळं खायला घालते. एवढी भांडी सगळी घासून झाली आहेत आणि आता डब्बा बिब्बा बाकी आहेत घासायचा, फ्रीज पण साफ करायचा आहे, हे सगळं साफ करायचं आहे. ॲक्च्युली हे सगळं साफ केलं आहे ऑलरेडी, म्हणजे जाळ्या वगैरे सगळे धूळ वगैरे काढून झाली आहे, पण आता हे सगळं सामान मी सगळं काढून टाकणार आहे. आणि ते जे उपयोगीचं आहे हे सगळे खाली बॉक्स आहेत सगळे, तर ते हे सगळं इथे खाली बॉक्स आहेत, पण हे बॉक्स खूप छान आहेत, सुंदर आहेत, मला आवडलेत म्हणून मी ते ठेवले स्टोरेजसाठी, किंवा मी कोणाला तरी गिफ्ट वगैरे करेन किंवा ते पॅकिंगसाठी ठेवेन किंवा डेकोरेशनसाठी वापरेन. हे सगळे पण बॉक्स खाली आहेत, फक्त हे याच्यामध्ये सामान आहे. आणि हे सगळं मी आता माळ्यावरती वरती टाकून देणार आहे, हे सगळं साफ करणार आहे. सर देवाची भांडी वगैरे पण साफ करून ठेवलेत, परत एकदा साफ करायचे आहेत. आणि हे सगळं जाळ्या वगैरे सगळं काढून झालं, धूळ वगैरे, फक्त इथे थोडं सेट आहे. पण आता सध्या मी मस्त चहा बनवते कडक आणि चहा पाव खाते. हे जेवण झालेलं आहे, दुपारचं जेवण होतं, बाबांसाठी डबा दिला. प्रसादचा आज उपवास आहे, त्याच्यामुळे आज थोडंसं पाच पक्वान वगैरे असतं, ते सगळं मम्माने बनवलेलं आहे. मम्मामुळे खूप जास्त हेल्प होते मला. आणि बाबांनी पण थोडीफार भांडी घासली, त्याच्यामुळे बाकी सगळे म्हणजे थोडीफार इकडची काय वाट्या वगैरे असतात ते सगळं घासून. तर सो चला चहा पिऊया.
टी शर्ट घाल आता, उघडा दाखवती.
मी करते तशी.
चालू केला बघ. तो तो उघडा नको दाखवू.
मग एका दिवसात.
उघडा नको दाखवू नाही.
आणि पेटूराम कामाला लावल्या आल्या आल्या. जेवले मी, पाणी नाही पियाले.
ये ना मग.
अजून एकदा घे पिळून, खालून पण आतला मारलास इथून
हो हो, नाही ते मारायचं ना.
घास मस्त पैकी जरा चकाचक.
अजून
क्या तुम देखो, ये मर्द भी घर पे आके बेचारे काम करते.
बाप्पासाठी काय पण.
अच्छा, म्हणजे बाप्पा येतात म्हणून तू असं काम करतोय.
हा, बाप्पासाठी.
हा, बाप्पा गेल्यावर करणार नाही.
हा, हे तर तुला माहिती आहे किती करतो ते.
हा, मी मला माहितीये, मी तुला विचारते, तू बोलतो बाप्पासाठी काय पण म्हणून म्हंटल.
हा
बाप्पा गेल्यावर नाही करणार?
हा, करणार ना.
मग बोल ना, माझ्यासाठी पण करणार असं.
तुझ्यासाठी तर रोज करतो ग. बाप्पासाठी वर्षातून एकदा करतो. तेरे लिए तो रोज है ना बाबा.
हा
तेरे लिए तो रोज है, रोज.
हा, मेरे लिए रोज बर्तन घसेगा, भांडी घसेगा.
अंडी घासायला लागत नाही ना आपल्याला.
मेरे लिए रोज भांडी घसेगा.
लवकर लवकर है भाई, इतना टाइम नहीं है अपने पास.
तुम सो जाओ अभी.
तो पटापट हाथ चला.
तुम्हारा ड्यूटी खत्म हो गया, तुम सो जाओ.
ये सब भर के रखना है अभी.
अरे तुम्हारा ड्यूटी खत्म हो गया, तुम सो जाओ.
आपको कल मॉर्निंग पे जाना है.
वो तो जाएगा ना मैं.
तो आप बाहर जाके फिर सो जाइए, अंदर का मैं पटापट कर लूंगी.
वो मैं करेगा, टेंशन मत ले.
ते सगळं सामान भरायचं, न- दुसरं सामान आणलंय दुकानातून, ते पण भरायचंय.
मग तो भरू ना, त्यात काय किती टाइम लागतो? आणि वाजले किती सांग मला.
अरे भी नीचे से, इधर से, नीचे से.
हाँ, सबर करो.
ए, वो देखो उप- उधर भी.
सबर करो, कर रहा हूँ, सबर करो.
ओके ओके, सबुर सबुर.
सदा सबुरी, सदा सबुरी.
इधर से हाथ घुमाओ, इधर से. वो क्या बोलते हैं उसको, घसने का है ना.
सामने का घसने का ना बाबा.
तो आप पहले घस लो.
ये पहले नीचे का पोचू.
फुल चकाचक. मेरा तोंड दिखना चाहिए.
तोंड नहीं रे, तेरा मुंह दिखना चाहिए.
<laughs> ये मेरी हिंदी है ना, मैं ऐसे ही बोलती है.
हिंदी भारी है तुझी, हिंदी भारी है तेरा.
<coughs>
जय महाराष्ट्र,
हे तुझ्यापेक्षा चांगली हिंदी बोलते, कळलं का मी?
जय महाराष्ट्र.
हा.
मराठी बोला, मराठी.
आता आलास का महाराष्ट्रावर लगेच?
हा, हिंदी येते मला चांगली.
काय करून राहिले बे तू?
ते कुठली लँग्वेज आहे ती?
काय करून राहिलं बे? मला आवडते लँग्वेज, माहितीये का? मस्त वाटते ना.
मला आवडते.
हे अहिराणी भाषा आहे, धुळे धुळे. हा, जोर लगा के हैसा. ए घिस घिस, उधर डाग दिख रेला है.
ए, थांब थांब थांब, सबर करो. तुम जाओ अभी सो जाओ.
टाइम प्लीज विम प्लीज नहीं है. जेवलाय तो आता मस्त ताकद.
जेवलो ना है, तुम जाके सो जाओ बोला मैं.
मैं किधर सो फिर, जगह नहीं है.
हाँ तो हाँ उधर बाहर
मैं मुझे नींद नहीं आएगी भाई, ये सब जब तक जगह पे नहीं जाता तब तक.
जाएगा ना तो सुबह उठेगी तब जगह पे रहेगा सब.
मम्मी को अंदर बुलाओ क्या?
फिर
फिर सब पाच मिनट में जाएगा अपने अपने जगह पे. म्हणजे मम्माला आतमध्ये बोलव काय, पाच मिनिटात सगळं सामान आपापल्या जागेवर. हा, जरासं बसू दे. माझा अवतार बघा. सकाळी आंघोळ केली आहे, तेव्हापासून कामाला लागले ते अशीच आहे. ते टीव्ही चालू आहे, मॅडम टीव्ही बघतायत. मस्त आराम चाललाय. सामान पण आलंय दुकानातून महिन्याचं, ते पण भरायचं आहे.
बाबांना अर्धे भांडे दिले तर शेवटचे जेवणाचे. आणि काही सर्व घराची साफसफाई करून आम्ही नेक्स्ट डे संध्याकाळी गेलो दादरला, कारण बाप्पासाठी टेबल घ्यायचा होता. सो आम्ही बाप्पासाठी टेबल घेतला आणि टी व्हीच्या खाली जो टेबल हवा होता तो पण आम्हाला चेंज करायचा होता खूप दिवसापासून, पण वेळ नव्हता मिळत. सो एका टायमाला आम्ही आताच तो पण टेबल घेऊन टाकला. आणि त्यानंतर आम्ही गेलो आपला गणपती बघायला. गणपती बाप्पा रेडी झाले की नाही बघायला गेलो होतो, कारण बुक केल्यानंतर फक्त बनवून झाला होता, कलर वगैरे सगळं काम बाकी होतं. सो आदल्या दिवशी रात्री आम्ही तिकडे गेलो, पण आपला बाप्पा रेडी झालेले नव्हते. आणि खूप सुंदर सुंदर बाप्पा होते. आतमध्ये आम्ही गेलो आणि आपल्या बाप्पाचं थोडंसं काम बाकी होतं, कारण आपण सगळं ओरिजिनल सांगितलं होतं, त्याच्यामुळे त्यांना सुद्धा वेळ लागला. आणि मग काय आम्हाला आपले बाप्पा बघायला नाही मिळाले आणि आम्ही मग रिटर्न आलो. सो त्यानंतर आम्ही मिराकीकडे गेलो. मिराकी हॉटेल आहे, तिकडे चायनीज मिळतं, ते पार्सलच मिळतं आणि ऑनलाईन मिळतं. सो खूप छान आणि खूप भारी टेस्ट आहे त्याची. इतर कुठलं चायनीज तुम्ही खाणार नाही जर तुम्ही मिराकीचं चायनीज खाल्लं असेल तर. तर तुम्ही एकदा ज्यांनी खाल्लं नसेल त्यांनी टेस्ट करा, खूप छान आहे. आणि खूप सारं काम होतं, दमलो होतो, त्याच्यामुळे मी आणि मम्माने रेस्ट घेतला जेवणाला. आणि त्या दिवशी आम्ही चायनीज पार्सल आणलं आणि खाल्लं आणि घरी आलो.
आतमध्ये काढायचं. आंघोळीला जा.
जाते एक मिनिट थांब, तिचा फोन चालू, बोल. आणि ब्लिंकिट वरून सामान मागवलंय मी, मला खायला लागतं त्याच्यामुळे ते संपलं होतं सगळं.
बोल, झालं का तुझं चाय नाश्ता?
हे माझं फेवरेट बिस्किट पतंजलीचं, मस्त लागतं. आणि पार्लेजी, पार्लेजी मी पाण्यासोबत खाते, मला आवडतं बिस्किट.
बोल,
बिस्किट
काय बोलते?
नाही नाही, आपला राजू अवसर आहे ना, राजू अवसरे. हा हा हा, तो ब करतो, म्हणजे तुझी वा- बायको करते. हा, शिल्पा. हा.
आणि फ्लावर, कोथमीर, मिरच्या सांगितल्या, कढीपत्ता,
हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, कढीपत्ता.
फ्लावर, पापडी सांगू? पापडी
तर आजचं मिशन आहे आ
पापडी सांगू? पापडी पापडी.
पापडी पापडी भाजी.
काय हा ते नको.
दुसरा काय बोललीस मग?
शेवग्याच्या शेंगा आहेत.
शेंगा.
फरशी पण आहे. शेंगा शेंगा आहेत आपलं.
फरशी फरशी.
फरसबी.
शेंगा ग.
हा तेच.
दोनच आहेत पण बारीक आहेत शेंगा. मुळा आहे अजून. फरसी आहे, फरसी. फरसबी पाहिजे का? होय, फरसबी.
हाँ, बोलो ना सुप्रिया.
हा चालेल.
हेलो.
काय बोल बोल.
कस्बा, वो कस्बा का फ्लोरा पहुंच गया है. मैं अ, विश्वनाथ को बोला हूँ बीफास्ट से मंगवा लेगा वो आज.
ए, भरताचा वांगा आहे. वांगा आहे भरताचा एकच.
प्रकाश को बोला बीफास्ट से.
वांग एकच आहे. <laughs>
ओके ओके.
भरताच आहे भरत.
हो पण मोठं वालं ना एकच.
मोठा हा एकच आहे.
हाँ, मैं नहीं हूँ स्टोर पे, मेरी तबीयत डाउन है, मैं बोलता हूँ, ठीक है.
ते द्या, असंच द्या बोल. टाका भाजीत.
तुझी भाऊजाई काय बोलते बघ, असंच द्या बोलते.
ओके ओके, मैं मैसेज करता हूँ.
एक वांग काय करणार तुम्ही?
ते पालघरला आहे डायरेक्ट.